ज्ञानेश्वर महाराजांच्या हरिपाठमधील अभंग तेवीसवा. सात पाच तीन दशकांचा मेळा, एक तत्वी कळा दावी हरी. तैसे नवे नाम सर्व मार्गावरिष्ठ, तेथे काही कष्ट न लागती. अजपाजपणे उलट प्राणाचा, तेथेही मनाचा निर्धारू असे. ज्ञानदेवाजीने नामे विन व्यर्थ, रामकृष्णी पंथ क्रमियेला. या अभंगाचा भावार्थ आहे. सात म्हणजे योगमार्गाच्या सात पायऱ्या चढून समाधी साधणे. पाच म्हणजे पंचाग्नी साधनाचा तपोमार्ग. तीन म्हणजे स्थूल, सूक्ष्म व कारण या तीन देहांचा निरास करून त्यांच्या पलीकडे असलेल्या आत्मतत्वाशी सामरस्य घेण्याच्या व्यतिरेकाचा ज्ञानमार्ग व दशकांचा मेळा म्हणजे पाच कर्मेंद्रिय व पाच ज्ञानेंद्रिय मिळून दहा इंद्रियाच्या दमनाचा मार्ग. हे सर्व मार्ग जर यथासंग घडले तर ते हरीची एकतत्वी कळा दाखवितात. म्हणजे एकतत्व जो हरी त्याचे आपले एकपण न मोडता विश्वरूपाने अनेक होण्याची जी कला म्हणजे लीला, त्या हरीच्या लीलेचा साक्षात्कार वर सांगितलेल्या मार्गाने गेले असता साधकाला होतो. परंतु हे मार्ग अत्यंत कष्टप्रद आहेत. इतकेच नव्हे तर ते यथासंग घडणेही कठीण आहे. नाममार्ग मात्र तसा नाही, कारण साधकाला तेथे काहीच कष्ट नाहीत व शिवाय ते स्वयंभू व सांग असे साधन आहे. म्हणूनच हा सर्व मार्गापेक्षा श्रेष्ठ वरिष्ठ असा पंथराज आहे. उलटसुलट प्राणांच्या गतीत म्हणजे श्वासोच्छ्वासात सोहमचा जो अजपाजप आहे त्या मार्गातसुद्धा मनाचा विलक्षण निर्धार असावा लागतो. परंतु नाममार्गात असे नाही. तेथे नामाचा अखंड उच्चार करणे एवढेच अभिप्रेत आहे. म्हणून ज्ञानेश्वर महाराज सांगतात की नामाशिवाय सर्व जीवन व्यर्थ आहे असा आपला निश्चय असून आपण त्याच मार्गाचा पंथाचा अवलंब केला आहे. सात पाच तीन दशकांचा मेळा, एकतत्वी कळा दावी हरी. या अभंगात नाममार्ग व इतर मार्ग यांची तुलना करून नाम हा श्रेष्ठ मार्ग आहे असा स्पष्ट अभिप्राय ज्ञानेश्वर महाराजांनी दिला आहे. योग मार्गात यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा व ध्यान या सात पायऱ्या चढून योग समाधी साधवायची असते. हा मार्ग इतका कष्टप्रद आहे की त्यात यश संपादन करणारा महाभाग विरळाच. या मार्गातील यम ही पहिली पायरी चढता चढताच आयुष्य संपायची वेळ येते व साक्षात यम म्हणजे मृत्यू दारात उभा राहतो. प्रापंचिक मनुष्याने जर या मार्गाला चुकून सुद्धा जाऊ नये, कारण योगाभ्यासातील कष्ट करून सुद्धा तो यथासंग घडणे हे प्रापंचिकाला केवळ अशक्यच होय व त्याला या मार्गात यश मिळण्याऐवजी नाश मात्र अचूक मिळायचा. म्हणून ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरी सांगतात, वाचुनी योगाचे निबळे अधिक काही मिळे, ऐसे नाही आगळे कष्टची तया. म्हणून योगाची या वाटा जे निघाले गा सुबटा, तया दुःखाचाची शेलवाटा भागा आला.
दुसरा मार्ग पाच म्हणजे पंचाग्नी साधकाचा किंवा त्यासारखे तपाचे मार्ग. हा मार्ग इतका खडतर आहे की साधक शेवटपर्यंत त्यात टिकू शकत नाही. तिसरा मार्ग म्हणजे तीन देहांचा विचाराने निरास करून त्यांच्या पलीकडे असलेल्या आत्मतत्वाशी एकरूप होण्याचा व्यतिरेकाचा ज्ञानमार्ग. केवळ दृढ विचाराने तीन देहाचा निरास करणे ही गोष्ट वाटते तितकी सोपी नाही. विचाराने तीन देहाचा साधकाने निरास करणे म्हणजे मी स्थूल देह किंवा सूक्ष्म देह अगर देह नसून त्यांचा साक्षी केवळ आत्मा आहे, ब्रह्म आहे असा दृढ निश्चय करणे. परंतु विचार व आचार यात दोन ध्रुवा इतके अंतर आहे. साधकाने मी देह नसून ब्रह्म आहे असा कितीही विचार केला तरी प्रत्यक्ष आचाराचा प्रश्न येतो त्यावेळेला विचार विचाराच्याच ठिकाणी राहतो व मी ब्रह्म आहे असे म्हणणाऱ्या साधकाच्या पदरात ब्रह्मघोटाळा मात्र पडतो. म्हणूनच स्वतःला ज्ञानी समजणारे लोक मी देह नाही, देहाशी माझा संबंध नाही, देहाकडून घडणाऱ्या कर्माला मी नसून प्रकृती जबाबदार आहे असे म्हणत स्त्रीमोहाला, संपत्तीमोहाला, विषयमोहाला बळी पडलेले आढळतात. चौथा मार्ग दशकांचा मेळा. पाच कर्मेंद्रिय व पाच ज्ञानेंद्रिय यांचा मेळा म्हणजे इंद्रिय दमनाचा मार्ग. विषयासक्त असलेल्या इंद्रियाचे बळेच दमन करण्यात काय मरणप्राय दुःख आहे याची कल्पनाही सर्वसाधारण मनुष्याला येणे कठीण आहे. पाचवा मार्ग म्हणजे अजपाजप उलट प्राणाचा. उलटसुलट प्राणाची गती होत असता किंवा श्वासोश्वास चालू असता सोहम असा जो नाद निघतो त्यावर अनुसंधान ठेवणे, याला अजपाजप म्हणतात. परंतु यात मनाचा दृढ निर्धार असल्याशिवाय साधकाला यश मिळत नाही. तात्पर्य भगवत प्राप्तीचे म्हणजेच आपले एकपण न मोडता अनेक होण्याची, एकतत्व जो हरी त्याची कळा किंवा कला म्हणजे लीला दाखवणारी, तिचा साक्षात्कार घडवून आणणारी जी अनेक साधने आहेत, जे मार्ग आहेत ते सर्व साधकाला अत्यंत कष्ट देणारे आहेत व इतके कष्ट करूनही ते जर यथासांग घडले नाही तर साधकाला यश मिळत नाही. परंतु नाममार्ग तसा नाही. या मार्गात कष्ट नाहीत व शिवाय नामजप कसाही कुठेही केव्हाही जरी केला तरी तो फळतो. म्हणून नाम हा राजमार्ग आहे. राजमार्ग नामरूप तेने पाविजे चिद्रूप. ज्ञानेश्वर महाराजही सांगतात, नाममार्ग हा सर्व मार्गात श्रेष्ठ वरिष्ठ आहे. तैसे नवे नाम सर्व मार्गावरिष्ठ, तेथे काही कष्ट न लागती. शेवटच्या चरणात ते सांगतात, ज्ञानदेवाजीने नामे विन व्यर्थ रामकृष्णी पंथ क्रमियेला.
या चरणात ज्ञानेश्वर महाराजांनी नामाविषयीचा त्यांचा जिव्हाळा व्यक्त केला आहे. ते सांगतात की भगवन नामाचे सर्वांगीण महत्त्व व महात्म्य ओळखल्यानंतर नामाशिवाय जगणे व्यर्थ आहे असा आपला निश्चय झाला व म्हणून रामकृष्ण नामाचा, भगवन नामाचा राजमार्ग किंवा पंथराज आपण स्वीकारला. इतरांनाही ते तोच उपदेश करतात. हरिमुखी म्हणा, हरिमुखी म्हणा, पुण्याची गणना कोण करी. रामकृष्ण हरी.